नमस्कार मंडळी, Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मूग डाळ आणि रेशनच्या तांदूळाचा घरीच डोसा कसा बनवायचा ते. अतिशय चविष्ट, ताव्याला न चिटकणारा आपण डोसा घरीच बनवणार आहोत, तेही रेशनच्या तांदूळाचा डोसा आणि चटणी दोन्हीही बनवणार आहोत. पाहूयात सर्वप्रथम डोसाचं बॅटर कसं तयार करायचं ते. त्यासाठी मी अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. ते एका डब्यामध्ये टाकून घेतले. दोन्हीही मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने आणि रात्रभर भिजत घालायचे आहे. झाकून ठेवते. सकाळ झालेली आहे. सकाळ झाल्यानंतर मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि मिक्सरच्या जारमधून बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला यामध्ये घालायचं आहे हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचे तुकडे. सोबतच पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याचं बॅटर तयार करून घेऊया. बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी पातळ ठेवायची आहे या पद्धतीने. अगदी घट्ट केलं तर डोसा बनत नाही. डोसा बनवायला सुरुवात करूया. ताव्याला सर्वप्रथम तेल लावून घेऊ. हा डोसाचा तावा आहे, याऐवजी तुम्ही लोखंडी ताव्यावरतीही बनवू शकता. इथे मी चाकूला कांदा लावलेला आहे, त्याने तेल लावून घेते. जर तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही ब्रशनेही लावू शकता. तावा छान गरम झालेला आहे. डोशाचं बॅटर टाकून घेऊ आणि फिरवून घेऊयात. अगदी सोपं आहे डोसे बनवणं. या पद्धतीने डोसा बनवला असता अतिशय कुरकुरीत असा बनतो. यापेक्षाही तुम्ही पातळ लेअर लावू शकता. झाकून ठेवूयात. दोन मिनिटांनंतर उघडलं, डोसा छान वरतूनही शिजलेला आहे. काढून घेऊयात आणि थोडा पलटून देऊयात. पलटून दिला नाही तरीही चालेल, असाही आपला डोसा शिजलेला आहे. या पद्धतीने यामध्ये मी थोडंसं हळद पावडर टाकलं होतं. अशा पद्धतीने मूग आणि रेशनच्या तांदूळाचा डोसा तयार होतो. यासोबत लागणारी शेंगदाण्याची चटणी बनवूयात. पाहूयात काय काय साहित्य लागते चटणी बनवण्यासाठी. अर्धा चमचा जिरं, एक छोटी वाटी भरून शेंगदाणे, पुदिन्याचे पत्ते, कोथिंबीर, अद्रकचे तुकडे आणि हिरव्या मिरच्या. सोबतच आहे कढीपत्ता आणि लसणाच्या चार ते पाच कड्या. हे सर्व साहित्य आपल्याला चटणी बनवण्यासाठी लागणार आहे. गॅसवरती एक कढई ठेवून घेतली. कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊयात.
त्याचसोबत हिरवी मिरची आणि लसूणही टाकून घेतला, हाही भाजून घेऊ. तेल टाकल्यानं लवकर भाजलं जाते. तर परत शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची भाजून घेऊयात. त्याचसोबत त्यामध्ये कढीपत्ता. आता हे भाजलेलं सर्व साहित्य एका वाटीमध्ये काढून घेऊयात. थोडंसं थंड झालं की मिक्सरच्या जारमधून हे सर्व मिश्रण बारीक करून घेऊ. मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं. आता यामध्ये अद्रकचे तुकडे, कोथिंबीर आणि पुदिन्याचा पत्ता टाकून घेतला. आधी कोरडं मिक्स केलं, त्यानंतर पाणी आणि मीठ टाकलेलं आहे. परत मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने ही शेंगदाण्याची चटणी तयार होते. थोडी हिरवी, थोडी पांढरी, अतिशय चविष्ट ही चटणी बनते. तर एकदा नक्की बनवून पहा. पाहू शकता अगदी ओल्या नारळासारखी ही चटणी बनलेली आहे. आपली चटणी बनवून तयार झालेली आहे आणि डोसे तुम्ही पाहू शकता अगदी रेशनच्या तांदूळाचे आणि मूग डाळीचे डोसे आपण घरीच तयार केलेले आहे. हे डोसे अगदी हेल्दी आहे, तर तुम्ही लहान मुलांना सर्वांनाच देऊ शकता. या डोसाचं बॅटर आपण अजिबात आंबवून घेतलेलं नाही आहे. डायरेक्ट मिक्सरातून काढला आणि डायरेक्ट डोसे बनवलेले आहे. अजिबात पिठाला जास्त दिवस ठेवलेलं नाही किंवा फर्मंट होऊ दिलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने हेल्दी मूग डाळीचे आणि रेशनच्या तांदूळाचे डोसे घरीच बनवलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या.